Hello, good morning. रोजच्या सकाळपेक्षा आजची सकाळ खूप धावपळीची आहे. रात्री हलीमचे लाडू केले होते, ते दीदीला डब्यात भरून घेतलेले. पाच सात लाडू जे उरले ते इथे सुद्धा भरून ठेवलेले आहेत. आणि हलीमच्या लाडवाचे जे सारण तयार केलं होतं ते गुळामुळे खाली पातेल्याला चिकटले, म्हणून म्हटलं जरा पातेलं गरम केलं की सगळं ते सारण निघून येईल. चपात्या केलेल्या आहेत, अजून भाजी बनवायची आहे. म्हणजे दोन प्रकारच्या भाज्या असणार आहेत, काहीतरी बेसन पिठाचं पोळी वगैरे बनवते आणि भाजी बनवते. आज भाजी नाही आहे तेव्हा सगळ्या भाज्या थोड्या थोड्या आहेत, त्याच्यामुळे मिक्स भाजी बनवणार आहे. दूध गरम करायचं आहे, माझं स्वतःचं आवरायचं आहे. दहा वाजता सीटर येणार आहे. कराटेच्या मुलांची उद्या मुंबईला स्पर्धा आहे, तेव्हा त्या मुलांना आम्ही मुंबईला घेऊन जाणार आहोत. त्याच्यामुळे ही जरा आजची खूप गडबड चालू आहे. तर चला पटापट भाजी चिरून घेते आणि बेसन पिठाच्या सुद्धा मी छोट्या छोट्या अशा पोळ्या बनवून घेते, जेणेकरून संध्याकाळचा सुद्धा डबा आहे. भाजी दुपारी होईल आणि बेसन पिठाच्या पोळ्या म्हटलं संध्याकाळी होईल. तर चला आता पटपट आटपते.
दुर्वा नका काढला.
यो व्हाट्सअप गाइस, तो हम चालू करने वाले हैं आज का ये वीडियो.
आगडे बोलतो.
व्हाट्सअप गाइस, आज हम शुरू करने वाले हैं एक बहुत बड़ा एक्सपेरिमेंट जो हम करने जाने वाले हैं, जो हम करने वाले करने जाने वाले हैं, ऐकना, जो हम करने वाले जाने जो हम जाने वाले जो हम करने वाले जाने हैं, जो हम जाने जो हम जय आपण करू जाणार आहोत, जय आपण करू जाणार आहोत, तो तो एक्सपेरिमेंट आपण ट्रेन मध्ये करणार आणि तो एक्सपेरिमेंट छोटासा असणार तो एक्सपेरिमेंट छोटासा असणार.
लाईक करा.
करा.
एक्सपेरिमेंट
ए!
एक्सपेरिमेंट झालो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
मिनिट झालं.
उतरा चला, उतरा.
का चलो गाईज.
चलो गाइस, हम अब उतर हम अब उतरने वाले हैं.
ट्रेन मध्ये बसलोय, जवळजवळ रत्नागिरीच्या आसपास आहोत. आणि जेवण झाल्यानंतर आम्ही जेवत होतो तो पण तो शर्विल झोपला. बाकीचे असे आवरावर चालू, बरेच जण जेवलेत. हा, जेवण झालं की कोणाचं सीट पुसणं चालू आहे, कोणी मस्ती करताय, कोणी झोपलेले, असं चालू आहे. स्पायडरमॅन. आमच्या गंगूची ड्युटी चालू आहे. हे बघा, एका सीटवरती दोघ जण तिघे तिघे बसलेले. किचन घेऊन एक माणूस आलेला आहे. सगळ्यांनी या किचन वाल्याला वेड केला अक्षरशः. प्रत्येकाने दोन दोन तीन तीन किचन घेतले. तरी अजून बघा गर्दीच आहे त्याच्या बाजूला.
मुलींना घेऊन मी आलेली दीदीच्या रूमवरती. मुलं गेली दादरला आणि मी आम्ही उतरलो इथे पनवेलमध्ये. शर्विलची जुईची पकडापकडी चालू आहे खेळायची. आम्ही वरती होतो तोपर्यंत हे सुद्धा चौघे पाच जण खेळले मस्तपैकी. ए चला ए चला, सकाळी उठायचंय आपल्याला, चला चला चला. चारला उठला तरच लवकर जाणार आहे आपण, सहाची ट्रेन आहे, चला चला चला. सकाळच्या सहाच्या लोकलने मी आणि दीदी मुलींना घेऊन निघालो अंधेरीला, कारण अंधेरीला आहेत आपल्या कराटेच्या sir. Hello, good morning. अंधेरीला क्रीडा संकुलच्या तिथे आलेलो आहे. निघालो आम्ही नाश्ता करायला. नाश्ता करायला सगळेजण निघालेलो आहे, बाहेर आलेलो आहे तिथून कॅम्पसमधून. बघूया आता इथे जवळपास कुठे नाश्ता मिळतोय ते. जवळपास इथे कुठेच नाश्त्याचं नाहीये. बघूया आता कुठे मिळेल तिथे नाश्ता करून घेतला पाहिजे. नाश्ता केला आम्ही सगळ्यांनी, समोसा होता, पापडा आणि जिलेबी घेतली होती.
अहो तर मी सांगतो,
त्यातला हा बघा एवढा पापडा शिल्लक राहिलेला आहे, सगळ्यांनी खाऊ. जिलेबी संपलेली.
काय घेऊन येऊ?
चला नाश्ता झाला, आता जातो हॉलकडे.
तू माझ्या किडण्या विकायच्या पाठी लागलाय.
झालं शरू खाऊन? हम्म हॉलमध्ये येऊन बसलेलो आहे आम्ही.
आता बरोबर आला.
स्पर्धेची आता सगळी जवळपास तयारी झालेली आहे, स्पर्धा आता चालू होईल. दुर्वा चालली आहे मॅचला, पहिली मॅच दुर्वाची आहे, तर तयारी तिची चालू आहे, गार्ड वगैरे घालायची. खूप गर्दी आहे, स्टेडियम अगदी फुल भरलेलं आहे. टेबलला पोस्टर आहेत, त्यांचा कोणतरी पार्टनर खेळतोय, त्याच्यामुळे या मुलांचं ओरडणं चालू आहे.
चल ना आता वर.
आता शर्विलची फाईट चालू होईल. रेड जे हेडगार्ड घातलेला आहे तो आहे शर्विल.
आत्ता आम्ही आहोत दादर रेल्वे स्थानकाच्या बाहेर. नाश्ता करायचा आहे, कोणाला जेवायचं आहे, त्याच्या त्याच्या पसंतीने ज्याला जे हवंय ते खा. चला आता सव्वा अकराची ट्रेन आहे, पटपट आता मुलांना जेवायला वगैरे घालतो. कोण पाणीपुरी खायला गेलेलं आहे, कोण लस्सी प्यायला गेलेलं आहे. सगळ्या बॅगाला मला असं राखून ठेवलेलं आहे. हा, एक दिवसाच्या स्पर्धा होत्या. एक दिवसाच्या स्पर्धा पार पाडून आता आम्ही कोकणात रिटर्न निघालेलो आहे. पब्लिक गाडीची वाट बघत बसलेली, येईल दहा मिनिटातच ट्रेन. आता मुलांची अशी मजा मस्ती इथे चालू आहे. दोनच मिनिटात आता ती वैभववाडी रेल्वे स्थानक येईल. त्याच्या आधी इथे सगळे येऊन उभा राहिलेले, सगळे अजून झोपेत आहेत. आत्ता आलेलो आम्ही वैभववाडी रेल्वे स्थानकात. चला उतरा.
थांब ना.
Bye bye. दोन दिवसाचा प्रवास करून आम्ही सुखरूप घरी पोहोचलेलो आहे. तर चला आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत.